नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
की काही मागील काही महिन्यापूर्वी भोकरदन शहरामध्ये गर्भ लिंग चाचणी करून कितीतरी अ, गर्भाची या ठिकाणी हत्या करण्यात आलेली आहे. असं असताना मुख्य आरोपी तसेच सह आरोपी हे आत्तापर्यंतही पोलिसाला पोलिसांच्या जाळ्यात अडकलेले नाही आहे. पोलीस त्यांना पकडण्यात अपयशी ठरलंय. त्यामुळं कुठंतरी न्याय न्यायव्यवस्थेवरचा विश्वास लोकांचा उठत चाललेला आहे. म्हणून या मागणीसाठी आम्ही एक रितसर पोलीस निरीक्षक साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तसेच त्यांना प्रतिलिपी म्हणून आम्ही गृह मंत्रालय महाराष्ट्र राज्य, S P office Bhokardan, D Y S P office Bhokardan, S P office Jalna यांनाही प्रतिलिपी केलेलं आहे. की आपण पाहत असताना ही खरंच माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आहे की ज्या कितीतरी कळ्या या मातीमध्ये उमलणार होत्या, त्या कळ्या उमलण्याच्या आधी काही पैशासाठी, काही स्वार्थासाठी या डॉक्टर लोकांनी त्यांना चोराडून टाकलंय. खरंच माणुसकीला काळीमा फासणारी ही गोष्ट आहे. तसेच अशी चर्चा तालुक्यामध्ये रंगलेली आहे की यांच्या पाठीमागे काही राजकीय लोकांचा वरदहस्त तर नाहीये ना, आणि असं असेलही ही शक्यताही टाळता येणार नाही. कारण आपण बघतो अगदी छोटे छोटे जरी गुन्हे केलेले असेल तर अशा व्यक्तींना तात्काळ अटक करण्यात येते, त्यांना तात्काळ अटक करून त्यांना जेलमध्ये घालण्यात येतं. पण कितीतरी निष्पाप लेकरांचे, कितीतरी निष्पाप लेकींचे या हरामखोर डॉक्टरांना बळी घेतले तरीही अजून शासन गाढ झोपलेलं आहे. शासन त्यांना पकडण्यात, अटक करण्यात अपयशी ठरतंय. तर या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही सरकारकडे मागणी केलेली आहे की या डॉक्टरची सखोल चौकशी होऊन तात्काळ त्यांना अटक व्हावी आणि पुढील तपास हा स्थानिक गुन्हेगारां स्थानिक गुन्हे शाखेकडे न, न देता याचा तपास सीबीआयकडे यांनी सुपूर्द केला पाहिजे. आपण पाहतो की आपल्याकडे मोठमोठे लोकप्रतिनिधी होऊन गेले, काही आजी आहेत काही माजी आहेत. जर इथं लोक आंदोलन करून तालुक्याची बदनामी होत असेल जनसामान्यांसाठी आंदोलन करत असताना, जनसामान्यांसाठी जन आंदोलन करत असताना या नेते मंडळीला जर तालुक्याची बदनामी आम्ही करतोय असं वाटतं, तर हे एवढं मोठं कांड या डॉक्टरनं केलं तर ही या ही या तालुक्याची, या गावाची, या मतदारसंघाची बदनामी झालेली तुम्हाला दिसत नाही का? मी तरी सगळ्या लोकप्रतिनिधींना, आजी असतील, माजी असतील, लोकसभेचे असतील, विधानसभेचे असतील, यांना मी आव्हान करतो, विनंती करतो की तुमचे गृहमंत्री यांना तुम्ही असं पत्र काढा की यामध्ये कुठलीही दिरंगाई न होता येणाऱ्या काळामध्ये याच्यावर कायदेशीर कडक कारवाई तर होणारच आहे. तसं तर या डॉक्टरला, हरामखोराला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, यांना इतक्या हत्या या ठिकाणी केलेल्या आहे. म्हणून यांनी गृहमंत्र्याला पत्र लिहावं. गृहमंत्र्याला पत्र लिहून आमदार साहेबांनी, तत्कालीन आमदार साहेबांना मी विनंती करतोय, आव्हान करतोय की त्यांनी पत्र काढावं गृहमंत्र्यांना. गृहमंत्री त्यांचे अगदी जवळचे आहेत असं मी ऐकू नये, त्या गृहमंत्र्यांना पत्र काढावं की याची या ह्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि तात्काळ ते आरोपी अटक झाले पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये हा तपास सीबीआयकडे सोपवला पाहिजे. म्हणून दादांनो, यात राजकीय हस्तक्षेप आहे का अशी दाट शक्यता नाकारता येणार नाही, कारण की अशी चर्चा सध्या तालुक्यात सुरू आहे. मग जर असं जर नसेल तर मग त्याच्या मागं पैशाची पण ताकद आहे का? सर्वसामान्य कष्टकरी असेल, शेतकरी असेल, एखादा वंचित असेल, त्यानं जर समजा कायदा हातात घेतला किंवा कायदा मोडण्याचा प्रयत्न केला, त्याला तात्काळ अटक करण्यात येते. मग या डॉक्टरना इतकं मोठं कांड केलं, इतके निष्पाप लोक, इतके निष्पाप जीवांची हत्या केली, मग या वेळेस शासन काय एवढं दिरंगाई करतंय? शासनाच्या हातात तो का माणूस येत नाहीये? या भोकरदन शहराची, या भोकरदन तालुक्याची इतिहासामध्ये नोंद झालेली आहे दादांनो. हा खूप जुना तालुका आहे. आम्ही कधी कधी ऐकलंय पण की हा तालुका याची निजामकालीन निजामकालीन तालुका म्हणून आहे. या तालुक्याची ओळख जागतिक बाजारपेठ भोकरदन तालुक्यात होती, भोकरदन शहरात होती, अशी या तालुक्याची ओळख आहे. हा ऐतिहासिक तालुका असताना या ठिकाणी अवघ्या काही काही नेत्यांचे, काही लोकप्रतिनिधींचे निवासस्थानाच्या काही मीटरच्या अंतरावर हे सगळं घाण कृत्य इकडं चालू होतं. हे घाण कृत्य चालू असताना अक्षरशः या दवाखान्यासमोरून ते लोकप्रतिनिधी जात येत असतील तरी त्यांनाही निदर्शनास आलं नाही.
मग जनसामान्यांसाठी जन आंदोलन करणाऱ्यांच्या पाठीशी उभे न राहता अशा भ्रष्ट, अशा मी तर म्हणेन कत्तल करणाऱ्या लोकांच्या पाठीशी उभं राहतात का? आजी असतील किंवा माजी असतील, सर्वांना माझी विनंती आहे, तुम्ही तुमच्या तुमच्या परीनं, तुम्ही तुमची तुमची जेवढी ताकद असेल तर या सत्कर्मामध्ये ती ताकद लावा. कोणाचं टिप्पर सोडण्यासाठी ताकद नका लावू, कोणाचं जेसीबी सोडण्यासाठी ताकद नका लावू, कोणाची दारू सोडण्यासाठी ताकद नका लावू, कोणाचा पत्त्याचा क्लब बंद झाला असेल तर ते चालू करण्यासाठी ताकद नका लावू. जर तुम्हाला तुमची खरंच ताकद लावणं असेल तर त्या लेकींच्या हत्या झालेल्या आहे पोटामध्ये, ज्या लेकींना हे जग बघू दिलं नाही या डॉक्टरना, या डॉक्टरला शिक्षा होण्यासाठी तुम्ही तुमची ताकद वापरायला पाहिजे. इतक्या लेकी मारून टाकले तुम्ही पोटामध्ये, याच्यात तुम्ही पण तेवढेच पापात सहभागी आहे. इथल्या स्थानिकचे आजी माजी लोकप्रतिनिधी, की एवढा भोंगळा कारभार तुमच्या डोळ्यासमोर चालू असताना तुम्ही याच्यात कसलंही कसलंही लक्ष नाही घातलेलं माझा आरोप आहे प्रत्येकावर इथल्या. या निष्पाप लेकींचे तुम्ही बळी घेतले, याला कोण कारणीभूत आहे याचा जबाब मला तुमच्याकडनं पाहिजे. तुम्ही कधी या डॉक्टरला अटक करणार आहे याचं उत्तर तुम्ही आम्हाला द्या. माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आपल्याकडे घडतीये का घडतीये? कोणती ताकद यांच्या पाठीमागे उभी आहे? आमच्यासारखे शेतकरी पुत्र जर आवाज उचलत असतील तर आम्हालाही उद्या मारून टाकण्याच्या धमक्या येतील, कारण की आम्ही मॅनेज होणारे लोक नाहीये. आम्ही आमची स्वाभिमानाची शिळी चतकोर अर्धी चटणी भाकर खाऊ, अर्धी खायची तर चतकोर खाऊ, पण या व्यवस्थेपुढे आम्ही झुकणार नाही. आम्ही लोकशाही मार्गाने तुम्हाला प्रश्न विचारून राहू की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जन आंदोलन करावं लागणार आहे. शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये जर या हरामखोर डॉक्टरला, या पापी डॉक्टरला तात्काळ अटक करून जर शिक्षा नाही दिली कायद्यानं तर येणाऱ्या काळामध्ये भोकरदन तालुक्या भोकरदन तालुक्याच्या वतीनं, भोकरदन जाफराबाद मतदारसंघाच्या वतीनं मोठं जन आंदोलन आम्ही या ठिकाणी उभं करणार आहोत. अशा लेकींची हत्या करणाऱ्याला त्याची गय केली जाणार नाही आणि त्याला जर कोणी पाठीराखा असेल तर त्याचा हिशोब केला जाईल. म्हणून सन्माननीय आमदार साहेब संतोष पाटील दानवे, मी ऐकून आहे की गृहमंत्री आणि तुमचे संबंध खूप चांगले आहे, त्या गृहमंत्र्यांना तुम्ही पत्र लिहा, तुम्ही पत्र काढा आमदार साहेब, याच्यावर तात्काळ कडक कारवाई झाली पाहिजे या डॉक्टरवर. यांना कितीतरी निष्पाप लेकींचे जीव बळी घेतले तुमच्या आमच्या पोटीपाटी लेकी आमदार साहेब. तसेच माझ्या आमदारालाही माझं सांगले चंद्रकांत दानवे यांना, तुम्ही तुमची ताकद वापरा, तुम्ही ब्याऐंशी हजार लोकांचं लोकप्रतिनिधित्व करता, तुम्ही माजी आमदार आहे, तुमच्या आमदार तुमच्या पत्राला आमच्या पत्रापेक्षा जास्त किंमत आहे. मग अशा वेळेस तुम्ही कुठं जाता?
मग ह्या गोष्टी तुमच्या निदर्शनास येत नाही का? आणि जर झाल्या असतील तर त्याचा पाठपुरावा तुम्ही करा. या असल्या डॉक्टरांना शिक्षा झाली पाहिजे. त्याच वेळेस हे स्त्री भ्रूण हत्या थांबेल. सरकार सांगतंय आपल्याला बेटी पढाव बेटी बढाव. कशी पढवायची बेटी आम्ही, कशी वाचवायची? अशा डॉक्टर लोकांनी जर पोटामध्ये आमच्या लेकी मारून टाकल्या तर तिला काय शिकवणार आम्ही, काय जगवणार? हा सवाल आहे माझा तुम्हाला. डॉक्टर कल्याण काळे असतील, जालना जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार, तुम्हाला काळे साहेब तुम्हाला आव्हान करतो मी, या डॉक्टरवर कडक कारवाई झाली पाहिजे. का होत नाही कारवाई?
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.